नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काल असंच जाता जाता फ्रेश अशी मेथीची भाजी दिसली. विचार केला बरेच दिवस झाले आपण मेथीची भाजीच बनवली नाही, तर चला आज बनवूया मेथीची भाजी. तर त्यासाठी इथे मी मेथी धुवून घेतली आहे व त्यानंतर शेंगदाणे, मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेणार आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरे आणि मोहरी टाकणार आहे. लसूण कट करून टाकणार आहे. लसणाचे बारीक तुकडे करून मी त्यामध्ये टाकले आहे व छान असे लालसर होईपर्यंत परतवायचं आहे. आपल्या लसणाला मस्त असा लाल रंग आल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे हिंग आणि त्यानंतर भाजी टाकून परतवून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन येतील. मेथीची भाजी जास्त हलवायची नाही, जेणेकरून ती कडू होणार नाही. हे बघा, बऱ्यापैकी आपली भाजी ही परतलेली आहे. त्यानंतर केलेलं वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला थोडंफार राहतंच, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित धुवून ते भाजीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपलं वाटणही वाया जात नाही. तर यामध्ये पाणी टाकल्यानंतर 2 मिनिट ठेवायचं आहे व त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं. आता तयार आहे आपली भाजी. एक साईडला उकळी येऊ द्यायची व भाकरीची तयारी मी करत आहे. ज्वारीची भाकरी आता ह्यासोबत आम्ही बनवणार आहोत. मस्त असं एकजीव होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा उंडा तयार झाल्यानंतर ना त्याला छान असं त्याचा गोळा बनवून घ्यायचा व भाकरी थापायला घ्यायची आहे. या ठिकाणी गोल गोल अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. हे बघा, आपली मस्त अशी गोल गोल भाकरी तयार झालेली आहे. त्यानंतर ना भाजून घ्यायचं आहे. आता भाकरीला पाणी लावताना हातावर घेऊनच लावायचं, डायरेक्ट पाणी कधीच टाकायचं नाही, जेणेकरून पाणी जास्त होणार नाही. असं केल्याने भाकरीला पूर्णपणे पाणी व्यवस्थित लावलं जातं, कुठेही कोरड राहत नाही.
दोन्ही साईडने चांगली भाजून घ्यायची आहे. भाकरी ही मी तव्यावरच भाजणार आहे. फ्लेमवर कधीही भाकरी भाजायची नाही. हे बघा, आपली भाकरी मस्त फुगली आहे. गावाकडे अशीच मेथीची भाजी बनवली जाते. त्यामुळं व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.